सगळी काचेची, त्याच्यामुळे सगळी सांभाळून मला साफ करायला लागते. हे भिजत घालून ठेवली ट्रे तिथं साफ करून ठेवलाय आणि ही सगळी भांडी इथे. नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना. आणि मी रिंकू सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Patil Family in Oman. बऱ्याच दिवसानंतर आता आज ब्लॉगला शूट करायला घेतलं. आता म्हटलं की कंटिन्यू करूया. मध्ये बरेच आजार पण आला, त्याच्यानंतर दरच्या डान्ससाठी खूप लांब जावं लागायचं, स म्हणजे झोपच नाही अक्षरशः पूर्ण व्हायची, सगळ्या गोष्टी एक झाल्या. आणि मध्ये एक ट्रिप पण केली एक दिवसाची, जो आम्ही सूरला रसलहदला गेलेलो. सो मी आज तो ब्लॉग मी आज टाकणार आहे. त्याचबरोबर आता पुढं दिवाळी, आत्ता नवरात्री येते, त्याच्यानंतर दिवाळी पण येते, तर लोक आता दिवाळीच्या साफसफाईच्या तयारीला पण लागतील. तशी घरी माझी सगळी साफसफाई तर तशी आहेच, रोज क्लीन होतंच. आणि झालं काय, माझं किचन खूप घाण पडलंय, घाम बरंच येतंय, पंखा चालू केलाय तरी पण. बा आपला रूम दुसऱ्या माळ्यावरती आहे, तर पहिल्या माळ्यावरती सेम आपल्याच रूमच्या खाली रूम आहे. तर त्याचं तिथले भाडेकरू म्हणजे सोडून गेले, तर त्या रूमचं रिनोव्हेशन करायचं होतं. आम्ही जी राहतो ते बिल्डिंग तसं पण खूप जुनं कन्स्ट्रक्शन आहे, जुनी बिल्डिंग आहे खूप. काय काय रूम त्यातले चांगले केलेत, म्हणजे लादी वगैरे सगळ्या बाथरूम वगैरे सगळ्या लाद्या जुन्या काढून सगळे नवीन सेटअप केलं आहे. पण काय काय रूम अजून तसेच आहेत, कारण ही जी बिल्डिंग आहे ती कन्स्ट्रक्शनवाल्यांचीच आहे. म्हणजे जास्त करून इथे जे राहणारे लोक आहेत ती इथलीच आहेत, जी इथे काम करतात तीच आहेत. त्याच्यामुळं त्यांना रूम कदाचित रिनोव्हेट करायला जास्त मिळत नाही. जेवढे जेवढे हे होतात ते तिकडनं इकडं सगळ्यांना असे शिफ्ट करून अर्धे बहुतेकशे झाले, पण अर्धे रूम रिनोव्हेट करायचे राहिलेले, त्यातला तोच एक रूम आपल्या रूमच्या खाली. तर ते रूमचं रिनोव्हेशनचं काम चालू होतं, जवळपास महिना झाला. खाटखुट खाटखुट रोज ते काढायचं, त्याच्यामुळे धूळ भरपूर यायची. अशी पण धूळ नॉर्मली पण असतेच, पण त्याचा इफेक्ट जास्त करून किचनमध्ये झाला, कारण मी बेडरूमने हॉलच्या खिड खिडकी म्हणजे बंदच करून ठेवायचे.
दोन्ही पण बेडरूमचे आणि हॉलचे पण दरवाजा तर तसा बंदच असतो, पण किचनची मात्र मी खिडकी उघडीच असायची माझी, त्याला जाळी वगैरे आहे पण तरी पण डस्ट यायला काही आपल्याला काही हे नाही लागत. तर त्याच्याने खूप तो जो काम केला ना त्याच्यामुळं सगळ्या आजूबाजूला खूपच घाण झाली होती. तर आता ते काम झालंय पूर्ण. तर म्हटलं चला आज किचनला किचनला पूर्ण साफसफाई नाही होणार, तशी बाकीची झाले, पण जी भा धूळ बसले ना काचेच्या भांड्यांवरती, कारण तो सगळा ओपन स्पेस आहे सगळा, म्हणजे असं मी करून घेतलेला आहे. तर तोच आज म्हटलं की चला क्लीन करते आणि तुमच्याबरोबर पण शेअर करते. इथं पण धूळ बीळ सगळे असतं, बाहेरगावी जरी असलो ना गल्फमध्ये तरी पण धुळीचा तर इथं विचारूच नका, अक्षरशः रोजचा कंटाळा आहे त्या धुळीचा. रोज तुम्ही आज डस्ट क्लीन केला तर दुसऱ्या दिवशी आहे नाही आहे. तुम्ही खिडकी बंद करा, उघडी ठेवा, काहीही करा. हां, बंद म्हणजे ठेवली तर थोडा कमी असेल, उघडी ठेवली तर जरा जास्त दिसेल असं आहे. तर हे किचनचं वरपासून आहे, मला जेवढा जमतंय तेवढा मी करून टाकते, कारण हे बघा पूर्णपणे डस्ट आहे त्याच्यावरती, पूर्ण धूर लावून बसलाय, कारण सगळं खाली तोडाफोडीचंच काम होतं. पूर्ण लाद्या जेवढ्या किचन बाथरूमच्या आहेत ते सगळ्या काढलेल्या आहेत पूर्ण, त्याच्यामुळे इकडं पण सेम टू सेम आहे, काहीच फरक नाही आहे. इकडं पण सगळ्या गोष्टी तशाच आहेत. आज जेवढं होतं तेवढं मी क्लीन करून घेते. हे खाली पण आहे, खाली ते रेग्युलर होतं समजा, पण हे आहे ते रेग्युलर नाही होत. या वस्तू कधी कधी तरी वापरण्यात येतात पाहुणे माणसं आली तर, नाहीतर मग तसंच राहतं पडून. पहिला कप्पा झाला, दुसरा कप्पा भांड्यांचा काढून ठेवला आहे.
बेसिंगमध्ये भिजवून ठेवला, कारण खूप धूळ त्याच्यावरती आले आहे आणि तेलाचे चिदडे पण त्याच्यावरती आहेत. सगळे काचेचे, त्याच्यामुळे सगळी सांभाळून मला साफ करायला लागते. हे भिजत घालून ठेवले, ट्रे तिथं साफ करून ठेवला आहे आणि ही सगळी भांडी इथे घासून सुकायला ठेवली जातात. त्यांना पुसून काढते एका एकाला. कप्प्यातली भांडी काढलीत एका साईडच्या, कारण ही सगळी जेवढी क्रॉकरी ती सगळी काचेचीच आहेत भांडी सगळी, आणि त्याच्यामुळे सगळी सांभाळून करायला लागते. जेवढं होतं तेवढं करताय, कारण दर्शची पण शाळा सुटल्याच्या नंतर दुपारच्या नंतर तो घरीच तर बिलकुल जमणार नाही, कारण तो मग ह्यातल्या ह्याच्यात सतरा वेळा मग सगळ्या गोष्टी करत असतो, मग जमत नाही. आणि काचेची भांडी असल्यामुळे सगळी सांभाळून साफ करायला लागतात. आता म्हणाल काय तुमच्याकडे स्टीलची भांडी नाही, तर आहे स्टीलची पण भांडी, असं नाही ती खाली डेली वापरायला तीच असतात. ही फक्त कोण पाहुणे वगैरे आली तरच आम्ही यूज करतो, नाहीतर मग अशी असते. किंवा खीर वगैरे बनवली तर ती सर्व करण्यासाठी ही भांडी सगळी चांगली असतात. ह्या जेव्हा ऑफर वगैरे लागते ना तेव्हा ह्या गोष्टी सगळ्या घेतलेल्या असतात, कारण आपण राहतो दुसऱ्या देशात, तिथं आपलं स्वतःचं घर नाही, त्याच्यामुळं जेवढं काय होतं तेवढं कमी ऑफर वगैरे लागते का त्याच्यातूनच घेतो. आणि काचेची भांडी बऱ्याच वेळा काय होतात की काही काम करत असलो आणि घाई गडबड असली तर त्याच्यातूनच फुटून पण अशी कितीतरी भांडी जातात. माझ्या इथं असंच झालंय, माझ्या हातून कमी आणि सचिनच्या आणि दर्शच्या हातातून खूप वेळा भांडी सगळी फुटली गेली, कारण ती दोघं काय करत असायची मलाच नाही माहिती. तर त्याने खूप भांडी अशी फोडली. तर मग कधी कधी काय होतं, पुरा सेट असतो सहाचा किंवा चारचा, मग त्यातला एक फुटला दोन फुटला तर मग त्यातली दोन राहिले. अशा सगळ्या गोष्टी आहेत सगळ्या जमवल्या. दोन वर्षाचा संसार आहे सगळा जमवलेला. इथे आली तेव्हा काहीच नव्हतं, फक्त सचिनचीच थोडीशी भांडी होती. ते जेव्हा बॅचलरमध्ये असायचे तर त्या तेव्हाच त्यांची भांडी होती, बाकी दुसरी काही भांडीच नव्हती. मग इथं आल्याच्या नंतर सगळ्या घेतलेला आहे, आस्ते आस्ते जमा केलेला आहे. कोणी आल्याच्या नंतर मग सगळ्या गोष्टी द्यायला बरं पडतात ते काचेच्या भांड्यांमध्ये. आणि अजून आहेत, मला वाटत नाही मला आता एक दिवस तर नाही, कारण दर्श आल्याच्या नंतर काहीच नाही होणार. जेवढं होतंय तेवढं मी आता करून घेते पटापटा, कारण ती भांडी भिजत ठेवले तोपर्यंत ही पुसून अशी उघड्यावरती ठेवून देते म्हणजे सुकते.
तर पूर्ण आता किचन किचन म्हणजे जे भांड्यांसाठी बनवलेले दोन्ही साईडला पण जे कॅबि कॅबिनेट जसे बनवून घेतले तो पण तर ते झालेत. मला वाटलं मी एक दोनच इथले करून घेते एका साईडचे, कारण सगळे क्रॉकरीची सगळे काचेचे आहे, तर मला वाटलं नाही होणार एवढा सगळ्या लवकर. पण मी घेतलं करायला नऊला, नऊच्या नंतर आता दीड वाजला, तो किती साडेचार तास माझे त्याच्यातच गेलेत. पण मी पूर्ण साफ केले दोन्ही पण, इकडचा पण तेवढाच केला आहे साफ, प्लस त्याचबरोबर इकडचा पण तेवढाच पूर्ण सगळा साफ करून ठेवला आहे, खालून ते वरपर्यंत एक दोन तीन, आणि इकडं पण खालून ते वरपर्यंत ते. काचेची असल्यामुळे भांडी जरा सांभाळून मला सगळ्या गोष्टी करायला झाल्या. खूप टाईम गेला त्याच्यामध्ये, मी जरासा पण मध्ये आराम केला नाही. एका साईड एका साईडची भांडी अर्धी काढली, ती घासून सुकत टाकली, म्हणजे नितळायला ठेवली, परत दुसऱ्या सेक्शनची काढली, परत ती, असं स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी. कारण एकत्र भांडी काढली ना तर मग ठेवताना पसारा होतो, समजायला येत नाही कुठली भांडी. आता भांडी लावली तर इतकी जागा राहिली आहे की विचारूच नका, की भरपूरच ह्या साईडला तर खूपच राहिले प्लेट्स वगैरे ठेवून पण, bowl, serving bowl, ice kebab, वाट्या छोट्यावाल्या मोठ्यावाल्या जे काही सगळं आहे ते सगळं व्यवस्थित ह्या साईडला राहिले. अजून प्लस थोडीफार जागा आहे. आणि ही साईडची जिथे रेग्युलर भांडी घासून ठेवते, मिक्सर जार वगैरे असतात, तर हे सगळं आयतं सगळं असं एकदम राहिला. सो झालं फायनली, पण माझी बाकीची कामं लटकलीत. आता अर्ध्या तासात सचिन दर्श येतील, तर जेवण आहे ते फक्त आता गरम करायचं राहिलं आहे. बाथरूममध्ये कपडे पण बकेटमध्ये टाकलेत, कारण त्यांचे सॉक्स वगैरे ते मी मशीनला टाकतच नाही, मग हातानेच धुवावे लागतात. त्या सगळ्या गोष्टी बकेटमध्ये टाकून ठेवल्या सकाळपासून, माहिती नाही आता धुवायला मिळतात की नाही किंवा संध्याकाळी. किचन ही पूर्ण अशी क्लीन, एकदम स्वच्छ, नीट नेटकी झाली आहे. त्याच्यामध्ये फक्त मी हा इकडचा जो ओपन स्पेस आहे तोच घेतला आहे. अजून हे कॅबिनेट आहेत ना बंदवाले, तर ते अजून क्लीन करायचे. त्याच्यात रेग्युलरची स्टीलची वगैरे भांडी, पातेली सगळे काय आहे ते आहे. ह्या साईडला मसाले आहेत ह्या दोन ह्याच्यामध्ये, आणि इकडे सगळी भांडी आहेत का स्टीलची, जे तीन कंटेनर आहेत ठेवलेले मोठे मोठे, त्याच्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत.
सो असा हा क्ली किचन आपला क्लीन स्वच्छ झाला. जागा खूप राहिली त्याच्यामध्ये, अजून पण कुठले भांडे काही आले तर ते ठेवता येतील. आता दिवाळी असल्यामुळे थोडीफार ते शॉपिंग खरेदी म्हणजे होतेच, तर त्यासाठी. आणि मला करायचंच होतं किचन साफ, पण मी वाट बघत होती की कधी ते क्लीन होतं आहे, खाली पूर्ण तो काम होतं आहे त्याच्यानंतर. आणि आज शेवटचा म्हणजे झाला आपला काम.